लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात बघा, तुम्ही बऱ्याचशा लाडक्या बहिणी आता विचारित आहेत की 10व्या हप्त्याबद्दल आता इथून पुढे अपडेट द्या सर. बघा, लक्षात ठेवा, तुम्ही विचारलेला प्रश्न की 10वा हप्ता म्हणजे एप्रिलचा हप्ता जो आहे, तर बऱ्याचशा लाडक्या बहिणी असं सांगत आहेत की सर आम्हाला इकडे सांगितलं आहे की या या ठिकाणी सांगितलं आहे किंवा या या ठिकाणी आम्ही पाहिलं आहे की गुढीपाडव्याला, म्हणजे गुढीपाडवा कधी आहे तर रविवारी आहे, पुढच्या रविवारी 30 तारखेला जो आहे गुढीपाडवा आहे, तर त्या गुढीपाडव्याच्या निमित्त जे आहे बऱ्याचशा लाडक्या बहिणींना अपेक्षा लागलेली आहे की 10वा हप्ता किंवा 10व्या हप्त्याचं वाटप सुरू होईल का, यावर त्यांनी प्रश्न जे आहे विचारलेला आहे आणि खूप साऱ्या प्रचंड कमेंट्स आलेले आहेत, त्यामुळे त्यांच्या रिक्वेस्टवर हा व्हिडिओ घेण्यात आलेला आहे. आता खूप महत्त्वाची गोष्ट, त्यापूर्वी एक खूप महत्त्वाची गोष्ट सांगतोय तुम्हाला. यापूर्वी तुम्हाला फेब्रुवारी आणि मार्चचा हप्ता आला असेल तरच तुम्हाला जे आहे शक्यता आहे की तुम्हाला एप्रिलचा हप्ता मिळेल, लक्षात ठेवा. आता तुम्ही म्हणाल की असं का म्हणाले सर, त्याचं कारण पण सांगतोय बघा. ज्या ज्या लाडक्या बहिणींना मार्चचा हप्ता आला नाही, ज्या ज्या लाडक्या बहिणींना मार्चचा हप्ता आला नाही तर त्यांना एप्रिलचा हप्ता मिळेल का, या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायला आहे. बघा, कधी कधी असं पण घडत असतं, कधी कधी असं पण घडत असते की तुम्हाला तुम्ही पात्र असून पण एखाद्या महिन्याचा लाभ पुढच्या महिन्यामध्ये पण मिळतो. म्हणजेच उदाहरणासाठी सोप्या भाषेत सांगतो तुम्हाला, म्हणजे एकदम तुमच्या मनामधला जो प्रश्न आहे ना तो क्लिअर करतो बघा. समजा उदाहरणासाठी तुमचा फेब्रुवारीचा जो काही हे आहे, म्हणजे फेब्रुवारीचा जो हप्ता आहे तर तो समजा तुम्हाला मिळाला आहे, म्हणजे फेब्रुवारीचे तुम्हाला 1500 रुपये मिळाले, पण काही कारणानिमित्त जर समजा तुम्हाला मार्चचे 1500 रुपये मिळाले नसतील आणि तुमच्यापैकी बऱ्याचशा लाडक्या बहिणींना असं वाटत असेल की मग एप्रिलचा मिळणार की नाही, तर या प्रश्नाचं उत्तर देतो पहिल्यांदा. त्यानंतर आपण आपल्या मुख्य मुद्द्याकडे जाऊयात की गुढीपाडव्याला म्हणजेच 30 तारखेला लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत 10व्या हप्त्याचं वितरण होणार की नाही. आणि तुम्हाला माहिती आहे मी जे सांगणार ते एकदम स्पष्ट सांगतो आणि त्याप्रमाणेच घडतं पण, हेही तुम्हाला माहीत आहे. बघा, एक खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे एप्रिलचा तुम्हाला फेब्रुवारीचा आला, मार्चचा नाही आला, फेब्रुवारीचा हप्ता आला आहे आणि मार्चचा हप्ता आला नाही, समजा अशा सिच्युएशनमध्ये किंवा अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला एप्रिलचा हप्ता येईल का, तर उत्तर आहे होय. आता तुम्ही म्हणाल की मार्चचा तर आला नाही, तर लक्षात ठेवा पात्र अपात्र होण्याचे जे आहे त्याच्यामधलं प्रमाण खूप कमी राहील. पण समजा तुम्हाला फेब्रुवारी आणि मार्च दोन्ही हप्ते नाही आले तर तुम्हाला कदाचित एप्रिलचाही हप्ता मिळणार नाही. त्यासाठी तुम्ही तुमचं DBTचं स्टेटस इनॅक्टिव्ह झालं का ते पहा, फॉर्ममध्ये काही दुरुस्ती केली आहे का ते पहा, आणि सोबत सोबत खूप महत्त्वाचं म्हणजे तुमच्या फॉर्मचं जी काही तुमच्या फॉर्ममध्ये जी भरलेली माहिती आहे ती आणि तुमची बँक अकाउंटची माहिती आणि तुमच्या आधार कार्डवरची माहिती आणि तुमच्या रेशन कार्डवरची माहिती, इतर जेवढ्या बी काही माहितीचं जे काही जिथे जिथे तुमचा संदर्भ येणार आहे त्या संपूर्ण समान पाहिजे, वेगवेगळी माहिती नाही पाहिजे. म्हणजे हजबंडच्या नावावर फॉर्म भरले, माहेरच्या नावे फॉर्म भरला आहे आणि हजबंडचं जे आहे तुम्ही आधार कार्ड अपडेट केलेलं आहे, असं चालणार नाही. दोन्ही मग हजबंड म्हणजे पतीकडील तुम्हाला संपूर्ण जे काही माहिती आहे ती अपडेट करावी लागेल. आता येतो मुख्य मुद्द्याकडे. बघा, गुढीपाडवा तुम्हाला माहिती आहे अत्यंत महत्त्वाचा सण आहे आणि हा सण या गुढीपाडव्याच्या निमित्त बऱ्याचशा लाडक्या बहिणी विचारतायत की सर आम्हाला गुढीपाडव्यानिमित्त जे आहे वितरण पाहिजे किंवा गुढीपाडव्यानिमित्त दहावा हप्ता पाहिजे. पण तुम्हाला माहीत आहे की तुम्ही खुश व्हावेत म्हणून मी काही पण अपडेट देणार नाही. तुम्हाला हेही माहिती आहे की आपल्या या चॅनलला एकदम प्रामाणिक आणि खात्रीशीर माहिती देण्याचा प्रयत्न केला जातो. त्यामुळे गुढीपाडवा कधी आहे एकदा आपण एकदा समजून घेऊ. आणि याच महिन्यामध्ये जे आहे 30 तारखेला, याच महिन्यामध्ये 30 तारखेला जे आहे गुढीपाडवा आहे. वार येतो रविवार, त्या दिवशी वार येतो रविवार. आज जर आपण जर का तारीख पाहिली, आजची जर आपण तारीखचा जर विचार केला तर आज 23 तारीख आहे, 23 तारीख बरोबर. आता 23 आणि 3 म्हणजे एकूण जवळपास एक 7 दिवस बाकी आहेत बघा, 7 दिवस. आता या 7 दिवसामध्ये खरंच तुम्हाला गुढीपाडव्याच्या निमित्त हप्ता येईल का, तर त्याचं उत्तर स्पष्टपणे सांगतोय, गुढीपाडव्याला एप्रिलच्या हप्त्याचं वितरण होण्याची शक्यता खूप कमी आहे. त्यामुळे या मार्च महिन्यामध्ये ऑलरेडीच 2 हप्त्याचं वितरण झालेलं आहे, फेब्रुवारी आणि मार्च. त्यामुळे तिसऱ्या हप्त्याचं वितरण यामध्ये होणार नाही, यामध्ये तीळ मात्रही शंका नाही, 0% पण शंका नाही. त्यामुळे 101% सांगतोय की तुम्हाला या महिन्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या एप्रिलच्या हप्त्याचं वितरण होणार नाही. त्यामुळे तुम्ही उगाच जे आहे काळजी करायची नाही. त्यापेक्षा आपले मुख्य मुद्दे जे आहेत त्याहून भरकटू नका, त्यावर आपण काम करणं किंवा त्यावर आपण राहणं, त्यावर आपण लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे. बऱ्याचशा लाडक्या बहिणींच्या मनामध्ये धाकधूक आहे की मार्चचा हप्ता आला नाही त्यामुळे एप्रिलचा येईल का, तर परत सांगतोय एप्रिलचाही हप्ता येईल. आणि राहिला मुद्दा की एप्रिलचा हप्ता हा गुढीपाडव्याला मिळेल का, तर उत्तर आहे नाही, उत्तर आहे नाही, उत्तर काय आहे नाही. आता तुम्हाला या संदर्भात जर का तुम्हाला जर का अशी अपेक्षा लागली असेल की मग एक्झॅक्टली कधी येणार, तर त्या संदर्भात पुढून जे आहे एखादी डेट पुढे येणं लागते, त्यानंतर मी तुम्हाला त्याचा अंदाज सांगतो. असं नाही की उगाचच काहीतरी हवेत काही बी सांगण्यात काही अर्थ नाही. त्यामुळे तुम्हाला पण माहिती आहे थोडा उशिरा का होईना पण मग आपली माहिती जी आहे तर ती तंतोतंत जुळली पाहिजे, अशा पद्धतीने आपण सांगण्याचा प्रयत्न करतो. गुढीपाडव्याला तुम्हाला हप्ता मिळणार नाही, परंतु कुठल्याही प्रकारचं तुम्हाला हेही तुमच्या मनामध्ये संकोच नसायला पाहिजे की गुढीपाडव्यानिमित्त आपल्या या महिन्यामध्ये मार्चच्या महिन्यामध्ये 2 हप्त्याचं वितरण झालेलं आहे, त्यामुळे तिसरा हप्ता होणार नाही ऑब्व्हियसली, हे सर्वांना माहीत असायला पाहिजे. पण तरीही तुमच्या मनामधली जी काही शंका आहे तर त्याला मी क्लिअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुर्तास काहीही तुम्हाला एप्रिल आणि मार्च आणि फेब्रुवारी या कुठल्याही हप्त्याच्या संदर्भात काहीही प्रश्न असेल तर आपल्या व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारा. एकमेव चॅनल आहे की प्रत्येक कमेंट्सचा तुमचा उत्तर मी देण्याचा प्रयत्न करतो. या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर नक्की विचारा. धन्यवाद.